करमाळा तालुक्यातील केतूर ते पोमलवाडी या गावांना जोडणाऱ्या उजनी जलाशयावरील पुलाचं काम अनेक दिवस रखडलं होतं. या कामासाठी ग्रामस्थ शरद पवार यांना देखील भेटले होते, तरी पण काम झालं नाही. पण करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांनी हे काम करून दाखवलंय असं केतूर ग्रामस्थांनी सांगितलंय.
केतूर नंबर एक ते केतूर नंबर दोन आणि केतूर नंबर दोन ते पोमलवाडी या गावांना जोडणाऱ्या उजनी जलाशयावरील पंधरा कोटी रुपयांच्या पुलाच्या कामाची पाहणी आमदार नारायण पाटील, सहाय्यक बांधकाम अभियंता अमित निमकर आणि केतूर ग्रामस्थ यांनी केली.
अडीच किलोमीटर तर पंधरा किलोमीटर आम्हाला जावं लागायचं. रेल्वेवरून मोटरसायकल जायच्या, दोन त्या ठिकाणी अपघात झाले, दोन माणसं गेली त्या ठिकाणी. मग गावकऱ्यांनी विचार केला की आता आपण स्वतःच करू, तर सरकार तर काय करत नाही. आमच्या गावची आता पोरही सगळे मिसेसकडे गेली ह्याला अकलूजला, हे पूल होत नाही म्हणजे तुम्ही जावा काय खाली बसा सुद्धा म्हणजे नाही, ही दादाची अवस्था. आता हे त्याच्यानंतर शरद पवारला भेटायला दिल्लीला गेली, तर त्यांनी सांगितलं पोराचं काय शक्य नाही, ती कोण छगन भुजबळ होते त्यांना विचारलं शक्य नाही म्हणजे होणार नाही काय नाही, जाऊ दे नाही होत ठीक आहे. गावकऱ्यांनी साधारण कोटीचं बजेट स्वतः केलं, महाराष्ट्रात पहिला नंबर एक कामाच्या बाबतीत हे झालेलं, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये काम करणार गाव. त्याचबरोबर कोमदारीचा पुली या लोकांनी अगदी ईर्ष्येने केला, तोही इकडे होते तर आपल्या का ताकद आपली कमी काय म्हणून तो पण केला. आता हा पूल झाला पण कच्चा झाला. या पुलाकरता काय अडचणी आल्या तर त्या अडचणी सुटल्या गेल्या, त्याच्याबद्दल काय अडचण राहिली नाही. परंतु ज्या वेळेला मग परत पुढे पुढे.
यांच्यासारख्या माणसांनी सुद्धा वाटण्याच्या अक्षता लावला. ही फार मोठी खंत आहे, म्हणजे देवाच्या दरबारात आहे. आणि छगन भुजबळ साहेबांनी आणखीन काही चार दोन लोकांनी तर आम्हाला आमचा फुटबॉलच केला होता, अशी खरी परिस्थिती होती. आणि परत मंत्रालयामध्ये जायचं, परत आमची कागद घेऊन जायची, परत ती घोडे नाचवायची म्हणल्यावर इतका त्रास झालाय की त्या त्रासमध्ये आम्ही इथं जर सांगायला गेलो तर आमचे तास दोन तास पूर्ण नाही, इतकं जबरदस्त असतं. आणि हक्काचा कुठेतरी आमदार पाहिजे होता, हक्काचा आमदार असल्याशिवाय काम होणार नाही हे आम्हाला माहित होतं. आणि गेल्या पंचवर्षीमध्ये एक हक्काचा की ज्या माणसाच्या हाताला धरून आम्ही काम सांगू शकू, कारण पाठीमागच्या आमदारच्या कालावधीमध्ये आम्ही आमदार साहेबांपाशी होतो, जुने जे आमदार होते त्यांच्यापाशी, पण त्यांच्यापाशी काम सांगायची वानवा होती. कारण काम सांगायला गेलं तर ते इकडं तोंड करायचे, तिकडं तोंड करायचे आणि काहीतरी उत्तर द्यायचे. परंतु आमदार साहेबांना आवर्जून आम्ही सांगितलं की आबा तुम्हाला कालच्या पंचवार्षिकला मतदान आम्ही इतकं भरघोस दिलंय, केतूरकरांनी असू दे किंवा या पंचक्रोशीतल्या लोकांनी असू द्या, आपण काम करायचं वचन दिलंय. आणि पाठीमागं पण अनेक आमदारांनी काम करायचं वचन दिले, परंतु बाकीच्यांनी शब्द पाळले नाही.
यावेळी केतूर ग्रामस्थांच्या हस्ते आमदार नारायण पाटील यांचा सत्कार करण्यात आला आणि या कार्यक्रमाप्रसंगी आमदार नारायण पाटील, रामराव पाटील, सविता राजे भोसले, महेश चिवटे, अजित विघ्ने, उदयसिंह मोरे, विलास कोकणे आदींची भाषणे झाली.
आबा करमाळा तालुक्याला आमदार झाले. दोन वेळा अक्षरशः त्यांना हार खायला झालं, काम केल्यावर काय होते हे सगळ्या जनतेला माहिती.
पण आज पत्र सगळ्यांनी त्याला थटा देऊन मोकळ्या गप्पा हाणून सगळ्यांना अक्षरशः वाट लावली. तर आबा आमदार झाल्यावर एवढे कामं झाली करमाळा तालुक्यात ते सगळ्या जनतेला माहिती आहे. अगदी मोकळ्या मनाने दिलदार मनाने कुठं करमाळा तालुका अक्षरशः भांडण नाही, कोणाच्या तंटा नाही. पाच वर्ष तालुका असा शांत राहिला, कुठेही काही नाही, कोणाच्या खांद्यावर केलं नाही, कोणाला भांडण लावण्याचं काम केलं नाही, कोणाच्या सगळ्या सर्वसामान्य जनतेने सगळ्या कामं अगदी पद्धतशीर केली. आणि अजून बी थोडं काय काही कामं करायच्या की तर सगळे अजून बी आबांनी थोडंफार सगळं अजून थोडं आम्ही सांगणार आहे हळूहळू.
आणि आबांनी साडेचार वर्षात मित्रांनो तुमच्या या पश्चिम भागासाठी काय केलं, किती रस्ते केले, किती पूल केले, किती तुमच्या दळणवळणासाठी केले कामं. अहो मित्रांनो, बागलांनी तुम्ही जुनं काय विसरून जाता मित्रांनो. अजितराव विघ्ने यांनी पुलाचं लोकवर्गणीचं काम केलं, पन्नास लाख रुपयाची त्यांनी तयारी केली, सूर्यकांत पाटील होते. बागलांनी काय केलं, दुसरा माणूस एका हायकोर्टात पाठवला आणि त्यांच्यावर केस करण्यासाठी पोलिसांवर दबाव आणत होते की बेकायदेशीरपणे उजनीत भराव टाकून धरणाला धोका निर्माण करण्याचं काम ही मंडळी करत होते. अशा प्रकारची केस टाकण्याचं काम बागल गटाने केलं. वस्तुस्थिती की नाही? हायकोर्टात याचिका दाखल केली, दोन ते तीन लाख रुपये त्या वकिलाला खर्च केले. मित्रांनो, तुम्ही जर सगळे गट तट विसरून या चांगल्या कामासाठी जर एकत्र येत होता, जगताप पार्टीचे असतील त्यावेळेस बागल गटाचे असतील, त्यावेळेस नारायण पाटील गटाचे असतील, इतर पक्षाचे कार्यकर्ते असतील, सगळे तुम्ही सगळेजण एकत्र आला होता, कारण तुम्हाला रस्त्याचा प्रश्न सोडवायचा होता. पण तुम्ही एकत्र आलेलं त्यावेळेस बागलांना सहन झालं नाही आणि बागलांवर बागलांनी हायकोर्टात जाऊन तुम्हाला तुरुंगात घालण्याची तयारी चालू केली होती. मित्रांनो, त्यावेळेस सुद्धा आमच्यासारखी माणसं तुमच्या पाठीमागं इथं येऊन सर्व पत्रकार मंडळी.
कुठल्याही हाकेला ओ दिल्याशिवाय केतूरगावचा रहिवासी राहणार नाही याची मला मनोमन खात्री आहे. सांगायच्या गोष्टी अशा आहेत की आज एवढं मोठं पुलाचं काम, आज एवढं मोठे आपले दळणवळणाचा प्रश्न, कालच सांगितलं गेलं की आज आमचं केतूर दळणवळणाच्या दृष्टीनं म्हणजे पुण्याशी जवळशी जोडते, बारामतीशी जोडलं जाते, नगर जवळचा जिल्हा आहे. आणि अजित विघ्नेंनी आताही आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आता इकडे चांदगावचा आपण पूल करतोय. ज्याच्या मनात आलं ना तर ती गोष्ट करायला कुठलीही अडचण नाही. अशक्य ते साध अशक्य ते साध्य करिता सायास करिता अभ्यासाशी तुकाराम महाराजांची एक ओळ आहे की आज जी गोष्ट अशक्य वाटत होती केतूर एक दोनच्या पुलाची किंवा पोमलवाडी केतूरच्या पुलाची, ती गोष्ट आज आबांनी करून दाखवली. तीच गोष्ट आज भविष्य काळामध्ये जर उद्या मग आबांनी मनात आणलं, पुढच्या निवडणुकीला निश्चितपणे आबा, तुम्ही कालच जिंतीच्या सभेमध्ये सांगितले की मी पुन्हा एकदा विधानसभेला या निवडणुकीला मी पुढच्या वेळेस पण उभा राहणार आहे. लोकांच्या तालुक्याचा कौल अतिशय ज्याला करमाळा तालुक्यात.
आमदार नारायण पाटील यावेळी बोलताना म्हणाले की करमाळा तालुक्यातील राजकीय विरोधक आमच्यावर करत असलेल्या टीकेला आम्ही केलेल्या विकास कामांनी चोख उत्तर दिलंय, हे सामान्य जनतेला माहिती आहे. मी पैलवान असल्यामुळे आमदार झाल्यावर गुंडगिरी करेल असा अपप्रचार केला होता, पण मी कामाच्या रूपानं गुंडगिरी करून दाखवली. गरिबांवर अन्याय करणाऱ्या माजलेल्या लोकांची जिरवण्यासाठी गुंडगिरी करतो.
सर्व काही माहित आहे. तुम्ही या भागातले सर्व मंडळी आहात, तुम्हाला या भागातल्या ज्या ज्या काही समस्या होत्या त्या तुम्हाला भेडसावत होत्या, तुम्हाला त्याची अडचण होती. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आमच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून मित्रांनो या सर्व कामासाठी आम्ही, मी एकट्याने नाही तर सर्वांनी प्रयत्न करून ही कामं मंजूर करून घेतली आणि ते आता भविष्य काळामध्ये मूर्त स्वरूपात निर्माण होणार आहे. वास्तविक पाहता पाठीमागच्या किती वर्षापासून ही कामं प्रलंबित होते हे तुम्हाला सांगायची गरज नाही, परंतु बोलायला उभा राहिलं तर ते बोललं पाहिजे, तुमच्याशी विचार व्यक्त केले पाहिजेत, म्हणून या गोष्टीचा खऱ्या अर्थानं उहापोहा करावा लागतो, ही वस्तुस्थिती. आणि मग तुम्ही आजपर्यंत अनेक नेते मंडळींना निवडून दिलं, अनेक नेते मंडळींची नेतृत्व मान्य केली.
दैनंदिन जीवनातली होणारी पडझड, होणारा त्रास हे तुमच्या आत्म्याला माहिती आहे, आम्हाला माहित नाही. पण हे काम किती गरजेचं होतं. आपण एकतर पुनर्वसित आहोत आणि पुनर्वसन सोपं नसतं. आज गेल्या चाळीस वर्षापासून आपण बघतोय पुनर्वसित गावांच्या अजूनही स्मशानभूमीपासून अडचणी आहेत. मला वाटतं केतूरला तर आता गेल्या दोन तीन वर्षापासून स्मशानभूमी म्हणजे जागा तयार करून जागा सुद्धा नव्हती, रस्त्याला ते अंत्यविधी करत होते, म्हणजे एवढी शोकांतिका. पण नंतर केतूरकरांनी त्यांनाही सवय लागली बरं का, प्रत्येक गोष्टीला ते आपलं हे करत राहतात.
तर याप्रसंगी चिंतामणी कांतवडे, संजय फरतडे, रामचंद्र कोकणे, हनुमंत राऊत, विकास जरांडे, संतोष पाटील, शंकर राऊत, लक्ष्मण खैरे, आबा ठोंबरे, अशोक गुळवे आदी ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Shitalkumar Mote, N T V news Marathi, Karmala, Solapur.